मॉडल ऑक्झिलिअरीज. मॉडल ऑक्झिलिअरीज म्हणजे सहाय्यकारी क्रियापद आज पाहूया. I can drive a car. I can drive a car. Can क्षमता दाखवतं. I could drive a car. I could drive a car. मी गाडी चालवू शकले. कुड क्षमताच पण भूतकाळी. I dare to drive a car. I dare to drive a car. Dare to म्हणजे मी धाडस करू शकते, हिंमत करू शकते गाडी चालवण्याची. I may drive a car. I may drive a car. May म्हणजे चालवण्याची शक्यता आहे, मी गाडी चालवण्याची शक्यता आहे. I might drive a car. I might drive a car. अर्थ सेम, मी गाडी चालवण्याची शक्यता आहे, might. I ought to drive a car. I ought to drive a car. Ought to म्हणजे मी गाडी चालवायला हवी. I would drive a car. I would drive a car. मी गाडी चालवेन, भविष्यकाळी would. I used to drive a car. I used to drive a car. Used to भूतकाळी, मी पूर्वी गाडी चालवत असे. I should drive a car. I should drive a car. परत should ought to सारखं की मी गाडी चालवायला हवी. I must drive a car. I must drive a car. Must compulsion दाखवतं, मी गाडी चालवायलाच हवी. I need to drive a car. I need to drive a car. Need म्हणजे गरज, मला गाडी चालवण्याची गरज आहे. अशा पद्धतीने आज आपण मॉडल ऑक्झिलिअरीज बघितलेली आहेत, जी आपण आपले वेगवेगळे मूड्स किंवा आशा, अपेक्षा, शक्यता, क्षमता अशा सगळ्या गोष्टी त्या शब्दांनी, त्या क्रियापदांनी आपण सहजपणे इंग्लिशमध्ये व्यक्त करू शकतो.